नमस्कार, Ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. काळ बदलला तशी लोकांची जीवनशैली देखील बदललेली आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये चरक संहिता, वाग्भट संहिता यामध्ये दिनचर्येचे वर्णन विस्तृतपणे केलेले आहे. यामध्ये अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपली दिनचर्या ही कशा प्रकारची असावी, जेवणाच्या वेळा कशा असाव्या, इतर विधी आपण केव्हा करावे याविषयी सविस्तर वर्णन आहे. आजकालच्या जीवनशैलीमध्ये उशिरा उठणे, जेवणाच्या वेळा न पाळणे अशा अनेक चुका व्यक्ती करत असतो. याचा परिणाम आपल्या शरीरावर नकळतपणे होत असतो. तर आज आपण बघणार आहोत की उशिरा उठल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काय काय बदल होतो, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर काय होतो आणि आपण आजारांना कशा प्रकारे बळी पडतो याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी Ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात. हे दोष नसून आपल्या शरीराला आवश्यक असे घटक आहेत. वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. हे तीनही दोष जेव्हा समान अवस्थेत असतात तेव्हा आपण निरोगी आयुष्य असे जगत असतो. पण ज्या वेळेला यांचे इम्बॅलन्स आपल्या शरीरामध्ये होते तेव्हा आपण हळूहळू आजारांना बळी हे पडायला लागतो. याचे काही लक्षणं देखील आपल्याला दिसत असतात. तसेच आपल्या शरीराचे आरोग्याचे तीन आधारस्तंभ आहेत, त्याला पिलर असे आपण म्हणतो. यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य ह्या तीन गोष्टी येतात. आहाराविषयी आपण नंतर बोलूया, पण यामध्ये निद्रा हे एक प्रमुख स्तंभ म्हणजे पिलर हे आपल्या शरीरासाठी आहे. त्यामुळेच उशिरा उठणे आणि उशिरा झोपणे ही सवय जर आपल्यामध्ये असेल तर याचा परिणाम आपल्या आरोग्यावर झालेलाच आढळतो. आपल्याला माहीतच आहे की आपल्याला 7 ते 8 तासाची झोप ही पूर्ण घेणे आवश्यक आहे. बरेच जण 8 वाजल्यानंतर उठतात, कोणी 9ला कोणी 10ला असे उठतात. उशिरा उठल्यामुळे आपल्या शरीरावर बराच फरक झालेला आढळतो. त्यापैकी पहिला म्हणजे कॉन्स्टिपेशन, मलावरोध. जे व्यक्ती उशिराने उठतात त्यांना कालांतराने कॉन्स्टिपेशनचा त्रास झालेला आढळतो. असे का होते? तर आपल्या शरीरामध्ये जो वातदोष आहे तो साधारणतः 7 ते 8 पर्यंत ॲक्टिव्ह असा असतो. आणि वातदोषाचे काय कार्य आहे तर शरीरामध्ये जो काही साठलेला मल मूत्र भाग आहे तो शरीराच्या बाहेर वेळेत बाहेर टाकणे हे वातदोषाचे कार्य आहे. परंतु जर 7, 8, 9, 10 वाजेपर्यंतचा वेळ आपण जर झोपेमध्येच घालवला तर वातदोष हा इनॅक्टिव्ह राहतो आणि त्यामुळे जो काही मलभाग आहे हा जशाला तसा पोटात साठून राहतो.
सुरुवातीला याचा त्रास व्यक्तींना होत नाही. जेव्हा केव्हा उठाल 9ला 10ला त्यावेळेला पोट साफ झालेले आढळते. परंतु वारंवार जर असे होत राहिले तर व्यक्तीला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा वयाच्या आधीच झालेला आढळतो. साधारणतः 65 किंवा 70 नंतर व्यक्तींना कॉन्स्टिपेशनचा त्रास हा सुरुवात झालेला असतो. परंतु आजकाल 40-45मध्येच व्यक्तींना कॉन्स्टिपेशन, मलावरोध किंवा पोटाच्या विकारांचा त्रास हा आढळत आहे किंवा अगदी 16-17 वर्षाच्या मुलाला देखील कॉन्स्टिपेशनचा त्रास हा दिसत आहे. तर याचे मुख्य कारण एक आहे आपल्या दिनचर्येतील जी काही त्रुटी आहे, ज्यामध्ये व्यक्ती उशिरा उठतो. उशिरा उठल्यामुळे दुसरा त्रास म्हणजे काय होतो, व्यक्तीला भूक ही अशी कडकडून लागत नाही. व्यक्तीचा पहिला आहार जो असतो हा साधारणतः 8 ते 10च्या दरम्यानचा असतो आणि या वेळेत जर व्यक्ती झोपलेला असेल तर तो काळ निघून जातो. 7 ते 8 वाजेपर्यंत वातदोषाचे कार्य असते, ज्यामध्ये वात हा शरीरातील मलदोषाला बाहेर काढतो. त्यानंतरचा काळ असतो पित्तदोषाचा, म्हणजे भूक लागण्याचा, अन्नपचन होण्याचा. आणि वातदोषाचेच कार्य पूर्ण न झाल्यामुळे, म्हणजे मलभागच शरीरातून बाहेर न पडल्यामुळे पित्तदोष त्याचे कार्य हे सुरू करत नाही, त्यामुळे व्यक्तीला भूक ही लागत नाही. त्यामुळे उशिरा उठल्यामुळे काय होते तर मलभाग हा बाहेर होत पडत नाही, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो आणि आपल्याला भूक देखील लागत नाही. तिसरा परिणाम हा होतो की यामुळे आपण अवेळी जेवण करायला लागतो. सुरुवातीला उशिरा उठल्यामुळे मलावरोध होतो, कॉन्स्टिपेशन होते, भूक लागत नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे अवेळी जेवण करतो. उशिरा उठल्यामुळे सगळे दोषांचे कार्य डिस्टर्ब होते, भूक लागत नाही आणि त्यामुळे जी जेवणाची पहिली वेळ आहे साधारणतः 10-11च्या आधी, तर ही वेळ टळून जाते आणि आपण उशिरा जेवतो, त्यामुळे अन्नपचन देखील नीट होत नाही. केवळ जेवायचे म्हणून किंवा आपल्याला पोटात काहीतरी टाकायचे म्हणून व्यक्ती हे अन्न सेवन करत असतो, परंतु ज्या पोषक तत्वांची शरीराला आवश्यकता असते त्याचे शोषण शरीरात योग्यरित्या होत नाही. पित्तदोष बिघडल्यामुळे व्यक्तीला अन्नपचनाविषयीचे प्रॉब्लेम्स होत असतात, जसे अपचन होणे, ॲसिडिटी होणे, ढेकर येणे, इतर पचनाचे जे आजार आहेत हे व्यक्तीला होऊ शकतात. आपण जे काही अन्नपदार्थ खात असतो त्यापासूनच आपले 7 धातू हे तयार होत असतात, जसे रस, रक्त, मांस, मेद, म्हणजे मेद म्हणजे फॅट, अस्थि म्हणजे बोन, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये पुरुषबीज असे 7 धातू हे तयार होत असतात. आणि ह्या सातही धातूंचे पोषण कशामुळे होते तर आहार रसामुळे. आणि आहाराचेच पचन, त्यांच्या आहार रसाचेच ॲब्सॉर्प्शन जर आपल्या शरीरात चांगल्या प्रकारे झाले नाही तर या सातही धातूंचे कुपोषण होते, म्हणजे शरीराला अंगी लागत नाही आपण असं म्हणू शकतो. आणि त्यांच्या कमतरतेमुळे, त्यांच्या बिघडलेल्या अवस्थेमुळे विविध आजार हे होत असतात. जसे ॲनेमिया आहे, हार्मोनल इम्बॅलन्स आहे, पुरुषांमध्ये शुक्रांची कमतरता, शुक्रांची मोटिलिटी कमी होणे, स्त्रियांमध्ये PCOD, स्त्रियांमध्ये मासिक पाळीतील इतर समस्या किंवा शरीर धातूपैकी केवळ मेद म्हणजे फॅटच वाढणे, हे अशा प्रकारचे आपल्याला आजार हे होऊ शकतात. आणि यामुळेच आपल्याला लक्षात आले असेल की पूर्वीच्या काळापेक्षा या काळामध्ये हे आजार वाढलेले आहेत आणि तरुणांमध्ये इन्फर्टिलिटीचे देखील हे एक कारण आहे. इथे तर मी केवळ काही आजारांचीच नावे घेतलेली आहे. अशी अनेक आजार आहेत की जे केवळ उशिरा उठल्याने होऊ शकतात. आणि जर आपण लवकर उठलो तर बऱ्याच आजारांना इथेच आपण आवर घालू शकतो. बरेच व्यक्ती असे म्हणतात की आमची 7 ते 8 तासाची झोप पूर्ण होते, आम्ही रात्री उशिरा झोपतो पण सकाळी उशिरापर्यंत झोप घेतो, म्हणजे आमची 7 ते 8 तासाची झोप पूर्ण होते. परंतु आपल्या शरीरातील जे काही कार्य आहे हे सूर्योदय आणि सूर्यास्त यावर अवलंबून असतात, म्हणूनच याला बायोलॉजिकल क्लॉक असं म्हटलेलं आहे. त्यामुळेच निद्रा जी आहे ही आपल्याला रात्रीच्या वेळी जी नॅचरली येत असते, ज्यामुळे आपल्या शरीरातील हार्मोन्सचे सिक्रिशन हे प्रॉपर चांगल्या प्रकारे होते, शरीरातील न्यूरॉन्सला आराम मिळत असतो किंवा अशा अनेक गोष्टी ज्या रात्रीच्या झोपेमुळे योग्य प्रकारे होते त्या दिवसाच्या झोपेमुळे होत नाहीत. उशिरा उठल्यामुळे शरीरामधील कफदोष वाढतो आणि व्यक्तीला आळस हा दिवसभर राहत असतो. मग आता उठायचे केव्हा हे देखील आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठण्यास सांगितलेले आहे. मग ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय तर सूर्योदयापूर्वी 1.5 तास पूर्वी, साधारणतः 4:30 वाजता हा ब्रह्ममुहूर्त असतो. परंतु हाच ब्रह्ममुहूर्त उन्हाळ्यामध्ये उशिरा येऊ शकतो, कारण सूर्योदय हा उशिरा होतो. परंतु अगदी ब्रह्ममुहूर्तावरच सगळ्यांना उठणे शक्य नाही.
तरी देखील आपण साधारणतः 5:30 किंवा 6पर्यंत तरी उठू शकतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून 4:30ला उठावेच, परंतु ज्यांना शक्य नसेल, थकवा जास्त येत असेल अशांनी मात्र थोडे उशिरा उठले तरी चालेल, म्हणजे 6, 6:30पर्यंत उठले तरी चालेल. परंतु जी वाताचा काळ जो सांगितलेला आहे त्या काळाच्या पूर्वीच आपण उठायला हवे, म्हणजे जो वातदोषाचे कार्य आहे योग्यरित्या होईल. लहान मुले, वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती अशांनी मात्र त्यांची झोप पूर्ण घ्यावी आणि नंतरच उठावे. तर अशा प्रकारे केवळ उशिरा उठल्याने आपल्या शरीरातील वातदोष, पित्तदोष हे डिस्टर्ब होत असतात आणि त्यामुळे आपण विविध आजारांना बळी पडत असतो. वातदोष बिघडल्यामुळे होणारे आजार तसेच पित्तदोषामुळे होणारे आजार याविषयीच्या संपूर्ण माहितीचे व्हिडिओ देखील आहे, ते तुम्ही बघू शकाल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच आरोग्याचे तीन आधारस्तंभ म्हणजे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ देखील डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो नक्की बघून घ्यावा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप देखील आपण करू शकतो. आपले काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये लिहून पाठवा, त्याचे उत्तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. तसेच आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट माझ्याशी करायची असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.